आजही आपण lagi ra zal ji मालिकेतील मामींना विसरलेलो नाही. मामींच्या भूमिकेतून अभिनेत्री vidya savle घराघरात लोकप्रिय झाल्या. त्यानंतर राजा राणीची ग जोडी या मालिकेतही त्यांना पसंतीची पावती मिळाली. फारच कमी जणांना हे ठाऊक आहे की विद्या यांची मुलगी देखील अभिनेत्री आहे. कलर्स मराठीवरील sindhutai mazi mai या मालिकेत सिंधुताई सपकाळ यांच्या जीवन प्रवासाचा आढावा घेण्यात आला आहे. या मालिकेत त्यांची मुलगी झळकली आहे. तिचं नाव आहे neha shinde. नेहा शिंदेची ही पहिलीच मालिका आहे. या मालिकेतून तिची छोट्या पडद्यावर एंट्री झाली. neha shinde ही या मालिकेत तिची आई अभिनेत्री vidya savle सोबतच झळकत आहे. vidya savle यांना नेहा आणि निकिताच्या दोन जुळ्या मुली आहेत. लहानपणापासूनच या दोन्ही मुलींना डान्सची आवड होती. त्यामुळे दोन्ही मुलींनी कलाक्षेत्रात दाखल व्हावं अशी सगळ्यांचीच इच्छा होती. त्यात आता नेहाला आपल्याच मालिकेत अभिनयाची संधी मिळाली आहे, यामुळे vidya savle खुश आहेत. sindhutai mazi mai या मालिकेतून मायलेकी प्रथमच एकत्रितपणे स्क्रीन शेअर करताना दिसल्या आहेत. आता लवकरच त्यांची दुसरी मुलगीही मालिका विश्वात पदार्पण करेल अशी आशा आहे. तर मग sindhutai mazi mai ही मालिका तुम्ही पाहता का? तुम्हाला या मालिकेतली कोणती गोष्ट सर्वात जास्त आवडली हे आवर्जून कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.